तर गाईज फायनल झाल्यानंतर इथे मी दही टाकून घेत आहे. नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, आजचा ब्लॉग पण खूप भन्नाट होणार आहे. तर तुम्हाला रेसिपी सांगते, रेसिपीचाच ब्लॉग आहे. तर आज आपण मस्त अशी झन्नाट असं बिर्याणी बनवणार आहे. चला ब्लॉग कंटिन्यू करा. ब्लॉग कसा वाटतं कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. गाईज इथे बघा, मी बिर्याणीसाठी लागणारा मसाला घेतलेला आहे आपल्या अंडा बिर्याणीसाठी. इथे भरपूर सारा असा मी मध्यम म्हणजे मोठ्या आकाराचे 4 कांदे चिरून घेतलेले आहेत, 2 टमॅटो घेतलेले आहेत, मिरची घेतलेली आहे. मिरची बघा मी अशा पद्धतीने चिरलेली आहे, तुम्हाला दिसत असेल. तर ती काय होतं की त्याच्यामध्ये भरपूर व्यवस्थित मसाला वगैरे बसतो आणि मग ते आपल्यामध्ये तिखट वगैरे जास्त लागत नाही. इकडे मी दही घेतलेलं आहे, भरपूर कोथिंबीर घेतलेली आहे. कांदा आणि कोथिंबीर आपल्याला जास्त लागते. लसूण मी थोडासाच घेतलेला आहे, कारण मी पेस्ट पण टाकणार आहे अद्रक लसणाची, त्याच्यामुळे. आणि असा सुद्धा लसूण घेणार आहे ठेचून ते. इकडे आपण खाडा मसाला बघूया. तमालपत्र आहे, लवंग आहे आणि दालचिनी आहे आणि अर्धा लिंबू पण घेतलेला आहे मी. तुम्ही लिंबू नाही टाकला तरी चालेल, पण लिंबू आणि दहीशिवाय बिर्याणी होतच नाही आहे. तर तुम्ही असं पद्धतीने बघा. आणि याच्यामध्ये जिरा पावडर आहे, धना पावडर आहे आणि गरम मसाला आणि आपला मस्त बिर्याणी मसाला. हे मी असं व्यवस्थित घेणार, ते तुम्हाला मी दाखवते. तर चला आपण बनवायला चालू करूया बिर्याणी. इकडे बघा, इथे मी वाटीच्या साहाय्याने 3 वाट्या तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने घेऊ शकता. आणि 80 ते 90% मी भात शिजवलेला आहे. फक्त असं बघू शकता तुम्ही, एकाच ह्याचे 2 तुकडे होतात फक्त. अशा पद्धतीने शिजवलेला आहे. आणि त्याचे पूर्ण पाणी असं नितळून घेण्यासाठी चाळणी वापरलेली आहे मी इथं. अशी चाळणी ठेवून हा पूर्ण भात आता मी थंड करून घेतलेला आहे. हवं तर तुम्ही जास्त असं बिर्याणीमध्ये रिझल्ट हवा असेल तरी हा एखादा अर्धा तास तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून परत तुम्ही बिर्याणीला लेअर देऊ शकता. खूप छान असं बिर्याणी होते. चला मी आता फ्रीजमध्ये न ठेवताच ह्याला फॅनखालीच थंड करून घेतलेला आहे. इकडे बघा, ते अंडीसुद्धा उकळत आहेत. ऑलमोस्ट अंडे शिजलेले आहेत. तर अंड्याची प्रोसेस आपण बघूया. चला ब्लॉग कंटिन्यू करा. इथे मी आता 2 ते 3 चमचे तेल घेणार आहे. थोडंसं तेलाचं प्रमाण आपल्याला जास्त ठेवावं लागणार आहे, बिर्याणी आहे म्हणून. आता मी पहिल्यांदा कांदा भाजून घेत आहे. कांदा असा मस्त सुटसुटीत झाला पाहिजे, त्याचे पुढचे टोक हे करून घ्यायचे ते बघा तुम्ही असं बघू शकता, व्यवस्थित असं ते होत आहे.
5 मिनिटं असे लागतात कांद्याला. मस्त असा गोल्डन कलर येईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. गॅस फुल्ल ठेवायचा आहे, म्हणजे पटकन असं कांदा परतून होईल. ते बघा, मी आता कांदा भाजून घेतलेला आहे आणि ते राहिलेल्या तेलामध्ये मी आता अंडी अशी फ्राय करून घेणार आहे. काटा चमच्याच्या मदतीने असं केलं की ह्याच्यात काय होतं की मस्त असं मसाला जाऊन येतो, म्हणून अंड्याला असं करून घ्यायचं सगळीकडनं. तुम्ही सुरीने कापसुद्धा देऊ शकता. तर मी सगळे अंडे फ्राय करून घेते. आता आपण इथेच खडा मसाला टाकून घेऊया. आता सगळे खडे मसाले असे टाकून घेते आणि याच्यात मी टोमॅटो टाकते. इथे मी थोडंसं मीठ टाकत आहे, कारण टोमॅटो आपलं पटकन मॅश होऊन जाईल. आता मी इथे आपण घेतलेल्या मिरच्या टाकून घेणार आहे. आता ते टोमॅटो थोडंसं आपलं मॅश झालेलं आहे. आता मी सुके मसाले टाकून घेत आहे. याला जिरा पावडर थोडी जास्त वापरायची आहे. लाल तिखट घेतलेला आहे इथे मी. लाल तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. मी हळद थोडीशी टाकते, कारण मी अंडी करता हळद टाकली होती, त्याच्यामुळे आता थोडीशी टाकत आहे. आणि मीठ टाकताना तुम्ही लक्षात ठेवायचं आहे की मीठ आपण भातामध्ये सुद्धा टाकलेलं होतं, त्यामुळे चवीनुसारच मीठ टाकायचं आहे. तर मी इथे गरम मसाला टाकते. इथे मी थोडंसं लिंबू पिळून घेते. त्यानंतर इथे मी दही टाकून घेत आहे. दही तुम्हाला फास्ट हलवायचं आहे, नाहीतरी भात फुटू शकतं दही. हे बघा, असं कंटिन्यू त्याला हलवत राहायचं. थोडीशी कोथिंबीर मी ह्याच्या मसाल्यामध्ये पण टाकत आहे. दही टाकल्यावर गॅस कमी करायचा आहे, नाहीतर दही फुटू शकतं. आणि थोडंसं असं एखाद्या मिनिटभर परतून घ्यायचं. आणि बघा तुम्ही मसाल्याला आता तेल सुटत आहे. आता आपण बिर्याणीला लेहर देऊन घ्यावे. ते बघा, मी आता भात टाकून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण तळलेला कांदा टाकून घ्यायचा आहे.
असं थोडं थोडं करून आणि अंड्याचे लेअर लावायचे आहेत. इथे सुद्धा अशी कोथिंबीर टाकायची आहे. म्हणजे काय होईल की आपण बिर्याणी ज्यावेळेस खातो त्यावेळेस सगळीकडे अशी कोथिंबीर पण आपल्याला हे होईल. तर मी थोडासा मसालासुद्धा काढून असा वरती घेतलेला आहे आणि आता परत आपण भाताचा लेअर द्यायचा आहे. इथे मी मसाला वरती काढून घेतलेला आहे, तो असं सगळीकडे पसरून मस्त घ्यायचा आहे असे. आता मी शेवटचा असा लेअर देणार आहे. बघू शकता मस्त असे लेअर देऊन घेतलेले आहेत. तुम्ही अंडी भाताच्या आतमध्ये सुद्धा घालू शकता. आणि गॅस फक्त आपल्याला 2 ते 3 मिनिटं असं चालू ठेवायचं आहे मध्यम आचेवर. तर गाईज फायनली आपली बिर्याणी रेडी आहे आणि मस्त असा वास येत आहे. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक कमेंट जरूर करा. तुमची एक कमेंट आम्हाला प्रेरणादायी ठरते. ब्लॉग आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त मस्त खा, स्वस्त राहा. बाय.